नमस्कार मैत्रिणींनो, Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण योगा डे स्पेशल जो आपण इंटरनॅशनल डे 21 जून या दिवशी साजरा करतो, त्यासाठी मी ह्या मोत्याच्या सुंदर बाहुल्या आसन करताना बनवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक बाहुली कशी बनवली हे दाखवलेली आहे आणि या सर्व माहिती या बाकीच्या बाहुल्या कशा बनवायच्या याची दिलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मैत्रिणींनो. हे बघा मैत्रिणींनो, साहित्य बघतोय आपण. मोती घेतलेत 5 नंबरचे, क्रीम कलरचे, केशरी रंगाचे पण 5 नंबरचेच आहेत. सुई घेतली आहे, वायर 40 नंबरची आणि कात्री. चला तर मग मैत्रिणींनो, आपण सुरुवात करूयात ही योगा डेची बाहुली कशी बनवायची. हे बघा मैत्रिणींनो, आपण 1 2 3 4 5 5 चौकोनची पट्टी बनवून घेतली. त्याच्यानंतर आता 3 चौकोन त्या 5 पट्टीवरती बनवून घेणार आहोत. तर हा पहिला चौकोन झाला माझा. दुसऱ्या चौकोनसाठी सुरुवातीला 3 मणी आणि नंतर 2 2 मणी करून आपण ही दुसरी रांग पूर्ण करून घ्यायची. हे बघा, तिसरी रांग पूर्ण झाली. आता हा जो मधला मणी आहे त्याच्यावरती आपल्याला सिंगल एकच चौकोन बनवून घ्यायचा. जे 3 उरतात त्यातला मधला एक, त्याच्यावरती 3 मणी घेऊन एक चौकोन बनवायचा. एक चौकोन बनवल्यानंतर त्या एका मोत्यावरती 3 मणी घेऊन अजून एक चौकोन बनवायचा. सेंटरचा जो एक मोती आहे त्याच्यावरती.
आता हा जो चौकोन आहे 4 मोत्यांचा, त्याच्यावर उजव्या साईडच्या मोत्यावरती एक चौकोन बनवायचा आणि डाव्या साईडच्या मोत्यावरती एक चौकोन बनवायचा. म्हणजे आपल्याला इथे 3 चौकोनांची पट्टी बनवायची आहे. तर एक झालाय, आता दुसरा चौकोन उजव्या साईडनं बनवायचा. उजव्या साईडचा जो मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर घ्यायची, ज्यातून वायर आलेली आहे त्याच मोत्यामधून सुई ओवून घ्यायची विरुद्ध दिशेने. हा एक चौकोन झाला. आता सुई फिरवून या डाव्या साईडच्या मोत्यामध्ये आणायची आणि तिथे परत 3 मोती ओवून घ्यायचे आणि तिसरा चौकोन बनवायचा. हे बघा, अशी ही पट्टी 3ची आपली तयार झाली. आता ह्या 3 वरती परत एक चौकोन घ्यायचा, म्हणजे हे परत हे जे 3 मोती इथं जसे होते तसा एक चौकोन घेतला तसाच इथे घ्यायचा. 3 मणी ओवून घ्यायचे. वायर पूर्ण मोत्यांच्या मधून मधूनच गुंफून घ्यायची मैत्रिणींनो, वायर कुठेच नाही दिसली पाहिजे आपले चौकोन तयार करताना. हे बघा, 1 2 3, त्याच्यावरती एक चौकोन. आता आपल्याला इथे 8 मणी 7 मणी ओवून घ्यायचे आणि हा 8वा. हे बघा मैत्रिणींनो, 7 मणी ओवून घेतले. आता ज्या मोत्यातून वायर आली आहे त्याच मोत्यातून सुई ओवून घ्यायची आणि इथे गोल बनवायचा एक. सगळ्या बाहुल्यांचा बेस असाच आहे मैत्रिणींनो, फक्त हातवारे जे आपण वळवले आहेत तेच फक्त वेगळे वेगळे आहेत, बाकी बेस हा एवढा सेमच आहे सगळ्या बाहुल्यांचा. आता आपल्याला इथे हाताची ॲक्शन घ्यायची आहे. या बाहुलीचे हात आपण वरच्या दिशेने वळवणार आहोत. वायरचं डायरेक्शन बघून घ्यायचं मैत्रिणींनो. आता आपल्याला पूर्ण मी गुंफून या मोत्यापर्यंत आणणार आहे, कारण मला हात वरच्या दिशेने न्यायचे आहेत. इथून वायर आली होती तर खालच्या दिशेने येत होते, त्यामुळे वायर मी आता पूर्ण फिरवून या मोत्यापर्यंत आणणार आहे.
मोत्यांच्या मधून मधूनच जायचं, वायर आपल्याला प्रॉपर त्याच ठिकाणी आणायची. हे बघा, हे गोल झाल्यानंतर 1 2 मोती सोडून द्यायचे आणि तिसऱ्या मोत्याच्या तिथून म्हणजे चौथ्या मोत्याच्या वर वायर आली पाहिजे आपली. 1 2 3 मोती सोडायचे आणि इथे आता मणी हातासाठी ओवून घ्यायचे. इथे 11 मणी सुईमध्ये ओवून घेतलेत वायरमध्ये मैत्रिणींनो. आता एक मणी मी केशरी रंगाचा घेतलाय, तो आपल्याला लॉक करायचा आहे. हे बघा, एका केशरी मण्यातून मणी केशरी सोडून दिला आणि पांढऱ्या एका मण्यातून सुई ओवून घेतली. आता आपल्याला इकडच्या दिशेने मणी ओवायचे. इकडच्या साईडचे 10 मणी घ्यायचे आहेत मैत्रिणींनो, इकडचे 11 आणि इकडचे 10. आता आपण परत वरतून 1 2 3 मणी सोडून देणार आहे आणि चौथ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने ओढून घेणार आहोत. आणि या पद्धतीनं हे आपले असे या बाहुलीचे वरती हात होतात. वायर व्यवस्थित ओढून घ्यायची मैत्रिणींनो, अगदी प्रॉपर आकार आला पाहिजे. आता मी वायर खालच्या दिशेने सुई घेऊन येते मोत्यांच्या मधून मधूनच. पहिला जो चौकोन होता आपला 5 मध्ये केलेला, त्या साईडचा 1 नंबरचा मोती सोडून 2 नंबरच्या मोत्यांमधून आपल्याला बाहुलीचे पाय करण्यासाठी मोती ओवून घ्यायचे. 9 मणी ओवल्यानंतर 2 केशरी मणी घेतलेत मी, असे एकूण 11 मणी झालेत. एक केशरी मणी सोडून द्यायचा आणि दुसऱ्या केशरी मण्यातून सुई वरच्या साईडला वायर ओढून घ्यायची. पूर्ण शेवटच्या मण्यापर्यंत वायर ओढून घ्यायची. आता वायर आपली पहिल्यांदा या 2 मोत्यातून आली होती, आता इकडच्या साईडच्या मोत्यात न्यायची.
इकडून इथे आपल्याला आता दुसरा पाय बनवायचा आहे. दुसरा पाय बनवताना वायरमध्ये सुईमध्ये आपल्याला 3 आणि 3 6 आणि 1 7 मोती पांढरे ओवून घ्यायचे. केशरी रंगाचं धरून 7 मोती मैत्रिणींनो, 3 पांढरे, 3 आणि 3 6 पांढरे, 7वा केशरी. आता आपल्याला हा पाय असा इकडच्या साईडनं जोडायचा आहे, म्हणजे एका पायावर उभी आहे बाहुली असं दाखवायचं आहे. तर आपण इकडच्या साईडनं वरतून 1 2 3 4 5 मोती सोडून देणार आहोत आणि 6व्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने नेणार आहोत. सिंगल पाय जिकडं आहे तिकडं सुई नेणार आहोत. हे बघा, अशी बाहुली आपल्याला दाखवायची आहे, एका पायावर उभी आहे. तर मी सुई आता पूर्ण खालीपर्यंत आणणार आहे आणि जसं पहिल्यांदा केशरी मणी सोडून आपण विरुद्ध दिशे वरती गेलो होतो तसंच परत वायर वरच्या दिशेने नेणार आहे. आता आपल्याला इकडच्या दिशेने वायर वर न्यायचे, म्हणजे मग तो पण पाय जर लूज असेल तर ही दुहेरी वायरनी फिट होऊन जातो आणि आकार पण बाहुलीच्या पायाला छान येतो. या बाहुल्या तयार करताना मैत्रिणींनो फक्त वायरचं डायरेक्शन लक्षात ठेवायचं आणि वायर मध्ये मध्ये या चौकोनांच्या मध्ये वायर दिसू द्यायची नाही. पूर्ण मोत्यांच्या बाहेरून गुंफून गुंफूनच वायर घ्यायची. मी आता अशी आपली ही एक बाहुली पूर्ण झालेली आहे मैत्रिणींनो. मी आता ही एवढी वायर झाली, याला गाठ मारून वायर कट करणार आहे. हे बघा, गाठ मारली आहे मी आता इथे. आता उरलेली वायर आजूबाजूच्या मोत्यांमध्ये नेणार आहे. तर मी आता इथून वरच्या साईडनं ही उरलेली वायर याच्यामध्ये गुंफून टाकणार आहे.
आता आपण मणी वगैरे काहीच होत नाहीत मैत्रिणींनो, फक्त ही जी वायर आहे ही याच्यामध्ये गुंफवतोय. हे बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली ही एक बाहुली तयार झाली. अशा आपल्याला 7 बाहुल्या करायच्या आहेत. हे बघा मैत्रिणींनो, ही आपली आता एक आसन बनवणार, वरचे हात केलेली आणि एका पायावर उभी अशी ही बाहुली पूर्ण झाली आहे. दुसरी बाहुली मी याच पद्धतीनं फक्त इथे याचे हात असे वरती आणि सुट्टे ठेवलेत. तर हातासाठी मैत्रिणींनो 1 2 3 4 5 6 7 मणी घेतले आणि 2 केशरी, आणि इथे असे इथे जसा एक पाय दाखवला होता त्याच पद्धतीने इथे असे 2 पाय दाखवलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7, 7 मणी पांढरे आणि 2 केशरी. सगळ्या बाहुल्यांचा बेस मैत्रिणींनो एकसारखाच आहे. हे बघा, हे बसलेली मांडी घालून बसलेलं आसन आहे, हे ध्यानस्थ बसलेलं आहे. हे बघा मैत्रिणी, तिथं 5ची वीण घेतली आणि इथे 4 मणी घालून 2 गोल बनवले साईडला, आणि हे दोन्ही हात इथे ऑरेंज कलरचा मणी घालून जॉईन करून टाकलेला आहे. ही बाहुली याच्यामध्ये एकच पाय खाली आणि दुसरा पाय पूर्ण या हा पाय धरलेला आहे असं दाखवलंय, आणि एक हात वर आणि एका पायावर उभी. याच्यामध्ये मैत्रिणींनो आपण एक साईडला वळलेली अशी दाखवली आहे. इथला पार्ट सेमच आहे, फक्त इथे 1 2 3 चौकोन वाढवून इकडं वळवले आहेत आणि राऊंड केलेला आहे.
आणि हे मांडी घालून बसल्यासारखं दाखवलं आहे आणि दोन्ही हात वरती जोडलेले आहेत. तर याचासुद्धा बेस सेमच आहे. आपण हे जसं केलं होतं त्याच पद्धतीनं हे करायचं, फक्त इथे 4-4 मणी एक्स्ट्रा घातलेत. 5 मण्यांची पट्टी, 5 चौकोनांची पट्टी केल्यानंतर एक एक गोल केलेले आहेत. हे बघा मैत्रिणींनो, अशा ह्या 7 बाहुल्या मी करायचा प्रयत्न केलेला आहे. कशा वाटतायत तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. आणि योगा डे स्पेशल तुम्ही पण ह्या बाहुल्या बनवा. या बाहुल्यांच्या बनवून तुम्ही फ्रेम पण करून घरात डेकोरेशनसाठी वॉल हँगिंग पण फ्रेम करून लावू शकतात किंवा तुमच्या योगा टीचरला गिफ्टसुद्धा देऊ शकतात फ्रेम बनवून, आणि घरामध्ये हॉलमध्ये सुद्धा लावू शकतात. तर नक्की बनवून बघा मैत्रिणींनो. आणि Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. Thank you.